नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. जर तुम्ही श्रावण महिन्यानिमित्त नवीन व्हाईट कलरची किंवा पांढऱ्या रंगाची साडी घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण व्हाईट कलरच्या साड्यांचे लेटेस्ट आणि ट्रेंडी असे प्रकार पाहणार आहोत. जर तुम्हाला लिननची साडी नेसायला आवडत असेल तर लिननमध्ये सध्या अशा प्रकारची पोलका डिझाईन असलेली व्हाईट कलरची साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. लिननची साडी तर नेसल्यानंतर खूप रिच आणि एलिगंट लुक देते आणि त्यात पोलका डिझाईनमध्ये असल्याने अजूनच सुंदर वाटते. सध्या अशा प्रकारच्या सिंपल आणि लाईट वेट दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये असलेल्या व्हाईट कलरच्या आणि लाइनिंग पॅटर्नमध्ये असलेल्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीसोबतच कॉन्ट्रास्ट रंगाचा एम्ब्रॉयडरी वर्क असलेला ब्लाऊज देखील दिलेला आहे. ऑर्गन्झा साड्यांमध्ये सध्या अशा प्रकारच्या व्हाईट कलरच्या आणि फ्लॉरल डिझाईन असलेल्या ऑर्गन्झा साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या साडीला डिझायनर लेस लावलेली असल्याने ही साडी खूपच आकर्षक दिसते. जर तुम्हाला बांधणी पॅटर्नच्या साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या अशा कैरी डिझाईन असलेल्या बांधणीच्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या बांधणी साडीमध्ये बरेच कलर ऑप्शन सुद्धा उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ट्रेंडी आणि फॅन्सी लुकची साडी हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये अशा प्रकारची ब्लॅक आणि व्हाईट कलरचे कॉम्बिनेशन असलेली पोलका डॉट साडी ट्राय करू शकता. सध्या अशी आसाम सिल्क फॅब्रिकची व्हाईट कलरची एम्ब्रॉयडरी वर्क आणि कलर प्रिंट असलेली साडी सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहे. बांधणीच्या साड्यांमध्ये अशा प्रकारच्या दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये असलेल्या आणि मिरर वर्क असलेल्या क्रश पॅटर्नच्या बांधणीच्या साड्या सुद्धा खूपच आकर्षक दिसतात. जर तुम्हाला ट्रॅडिशनल प्रिंटेड साड्या नेसायला आवडत असतील तर अशा प्रकारची पश्मिना सिल्क फॅब्रिकची कलमकारी प्रिंट आणि पोलका डॉट डिझाईन असलेली साडी सुद्धा खूपच सुंदर वाटते. अशा प्रकारच्या सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या शिबोरी प्रिंटेड साड्यांमध्ये सुद्धा तुम्ही एखादी व्हाईट कलरची साडी ट्राय करू शकता. या शिबोरी प्रिंटेड साड्यांप्रमाणे सध्या व्हाईट कलरमध्ये अशा प्रकारच्या स्लब लिनन फॅब्रिकच्या एम्ब्रॉयडरी वर्क आणि डिझायनर लेस असलेल्या साड्या सुद्धा खूप फॅशनमध्ये आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.